राज्यात चोरट्यांनी धुमाकूळ घातला असून राज्यातील वेगवेगळ्या भागातून चोरीच्या घटना उघडकीस येत असतात. अशातच आता पुण्यातून एक मोठी बातमी समोर आली. मुंबई बेंगलोर बाह्यवळण मार्गावरील वडगाव बुद्रुक परिसरात कोल्हापूरला जाण्यासाठी थांबलेल्या प्रवाशाला कारमध्ये घेऊन त्याला काही अंतर नेत धमकावून लुटणाऱ्या कार चालकासह साथीदाराला सिंहगड रोड पोलिसांनी जेरबंद केलं. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेली कार आणि मोबाईल असा 4,30,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. निखिल पवार, रोहन पवार अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सिंहगड रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिलीप दाईंगडे, गुन्हे शाखेचे निरीक्षक उत्तम भजनावळे, उपनिरीक्षक संतोष भांडवलकर, गणेश जगडे आणि त्यांच्या पथकाने केली आहे. पुणे शहरात लुटमार तसेच सोनसाखळी चोरीच्या घटना सातत्याने घडत आहेत. त्यातच गेल्या महिन्यात रात्री एक तरुण मुंबई बेंगलोर बाह्यवळण मार्गावर कोल्हापूरला जाण्यासाठी बसची वाट पाहत थांबला होता. त्यावेळी आरोपी पवार हे कारने तेथे आले. त्यांनी तरुणाला कोल्हापूरला सोडतो अशी बतावणी केली. त्याला कारमध्ये घेतले. काही अंतर गेल्यानंतर मात्र धावत्या कारमध्येच पवार आणि साथीदारांनी तरुणाला शस्त्राचा धाक दाखवला. तरुणाला मारहाण करून त्याच्याकडील रोकड, मोबाईल, सोनसाखळी असा मुद्देमाल लुटून नेला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर सिंहगड रोड पोलिसांचे पथक या गुन्ह्याचा तपास करत होते.